आणि मम्मीचा बर्थडे. Mummy happy birthday. मम्मीचा आशीर्वाद घेतो. ते गणपती बाप्पाच्या किती जवळ जायला भेटते. Happy birthday to you. पुण्यामध्ये आणि आता चाललाय संकेत. चल संकेत, बाय.
I love you आपली.
अरे बाप, पप्पा मम्मीला I love म्हणलं, मम्मी तू म्हणलं I love you to. सगळे दर्शन भारी होत चालले आपले. फायनली पोहोचलो आम्ही लेण्याद्रीला. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगमध्ये.
स्वॅग वाढत चालला देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर कालचा नाईटचा जो स्टे होता ना तो आपला पाली गावातच होता. आता आम्ही फायनली इथून पूर्तता करतोय नेक्स्ट गणपतीकडे. या ठिकाणी सगळ्यांचंच आवरलंय, सगळेजण आहे ना आता बॅग वगैरे ठेवताय. संकेतचं पण आवरलेलं आहे. बाप संकेत पहिल्यांदा लवकर उठला असेल मी म्हणतो. संकेत पुण्याला किती वाजता उठतोय?
8, 8:30.
8, 8:30. काही खोटं बोलतो. हर्षदचं पण या ठिकाणी आवरलेलं आहे. हर्षदनी पहिले प्रसाद घेतलेला आहे हातात. पप्पा सुद्धा रेडी झालेले. पप्पा काल पण येल्लो, आज पण येल्लो. येल्लो कलर जास्त आवडायला लागला काय?
नहीं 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 नहीं, थोड़ा चेंज है आज.
चेंज आहे का? मँगो कलर आहे. चलो रख the bag. आणि मम्मीचा बर्थडे. Mummy happy birthday. मम्मीचा आशीर्वाद घेतो. बस एवढंच वाकू शकतो मी आता. <laughs> काय मग बर्थडेची पार्टी?
सांगितलं मी संकेतला.
काय पार्टी?
ठेसन भाकर.
हा का, चालतं मग ते पण. अरे मॅडमचं सुद्धा या ठिकाणी आवरलेलं आहे. व्यवस्थित ठेवा सामान, हा, कोचू काचू नका.
लय काय पण घेतलं.
ते वरती कॅमेरा पण आहे, त्याचा पण विचार करा. तोपर्यंत मी गाडीला कपडा मारून घेतो एकदा, कारण समोर आहे ना थोडी धूळ दिसतीये. आता गाडी कशी चकचक दिसतीये. चला टर्न करून घेऊया. तर आपण आता ज्या चौथ्या गणपतीला चाललोय ते हे महडचं वरद विनायक गणेश मंदिर. तर आता आपण तिकडे पूर्तता करूया. आरू या ठिकाणी आता एकदा मॅप वगैरे लावतीये आणि पालीपासून आहे ना 38 किलोमीटर आहे. आले का पाठीमागे सगळे सेट? तुमचं काय बॅगचा काय प्रॉब्लेम झाला?
काही नाही, पप्पा म्हणे आधी ठेवली होती व्यवस्थित, आता इथं कसं?
तुम्ही ना सामान व्यवस्थित नाही ठेवलं डिक्कीत, नाही तर सगळं सामान बसतं डिक्कीमध्ये. आता नंतर लावणं पडेल. आणि बॅग अर्ध्या पुढे घेतल्या, सामान व्यवस्थित ठेवलं असतं ना.
अरे ब्लँकेट वगैरे टाकले ना मागे, ते सर्व ना पायाखाली येत होते ब्लँकेट, त्याच्यामुळे.
नाही ना, पण ते ब्लँकेट धुतल्या गेले असते. हे रिकामा अडचण नाही का पूर्ण प्रवासामध्ये? आणि पाठीमागे जे डोंगर दिसतंय ना ते ऍक्च्युली किल्ला आहे सरसगड म्हणून, आणि त्याच्याच पायथ्याशी म्हणजे ह्या साईडला आहे ना मंदिर आहे. काल आपण नाईटला आलो होतो ना, म्हणून आपल्याला ते बघायला भेटलं नाही, बट आता मॉर्निंगला बघायला भेटतंय. किती सुंदर वाटतंय ना. आणि त्या गडाच्या कडा वगैरे पण दिसतंय बघा, मी फुल झूम केलेलं आहे. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मोरया मोरया.
या साईडला बघा ना, समोर इमॅजिक आहे. येऊ का तरी तिथं पण संकेत येणार वाटतं मैत्रिणीसोबत. संकेतची काय प्लॅनिंग कधी पण होऊन जाते. मैत्रीण बोली चलो की चलो.
3 महिने काहीच नाही.
3 महिने काहीच नाही, नंतर येणार का? अच्छा. हा मग सीएनजी वाल्यांचं कसं राहतं बिचाऱ्यांचं, सीएनजी दिसलं की थांबा, सीएनजी दिसलं की लावा गाडी. फायनली आता आम्ही महडला आलेलो आहे आणि आता एकदा ना गाडी वगैरे पार्क करून दिलेली आहे या साईडला. आणि गाडीची पार्किंग बघा ना, अशी शेतात बितात केलेली आहे मस्त. अशी पार्किंग मी पहिल्यांदा बघतोय, किती भारी आहे गावरान पार्किंग. संख्या इकडे फोटो काढ रे, एक फोटो लय भारी येईल. युनिफॉर्म त्यांचा कसा आहे?
दादा तू युट्यूबला आहेस ना?
Yes, bye bye.
तर मंदिराकडे जाण्याचा जो रस्ता आहे ना, बघा ना, इकडून पण घर आहे, इकडून पण घर आहे ना, असं मधून रस्ता आहे. गाव पण किती सुंदर आहे ना, असं मल्टी कलर गाव आहे. बघा, ब्ल्यू कलर आहे, कुठे ग्रीन कलर आहे, किती छान आहे. आणि मम्मी पप्पा आरोही सगळे पुढे चालले गेले, आम्ही गाडी लावूस तर. बघा, तर समोरच आहे ना गणपती बाप्पाचं मंदिर आहे. चला आपण दर्शन घेऊया. हा आपला चौथा गणपती आणि आपल्या दिवसाची सुरुवात इथून होती. आणि मम्मीचा आज बर्थडे, तर मम्मी किती लकी आहे. मम्मीला आज सकाळी सकाळी गणपती बाप्पाचं दर्शन होणार आहे, ते पण अष्टविनायकच्या गणपतीचं. ते कुठे गेले रे? आपला नंबर पण नाही लावला, मध्ये गेले वाटतं ते डायरेक्ट. ते तिकडे आहे. कुठे गेली? <laughs> काय उचलून घेते काय? <laughs> वरद विनायक गणेश मंदिर, अष्टविनायकातला चौथा गणपती. या मंदिराचा जीर्णोद्धार झाला असला तरी या मंदिराचा गाभारा पेशवकाली असून तो हेमाडपंथी आहे. हा गणपती पुरातन काळातील असून येथील गणपती वरद विनायक म्हणजे समृद्धी व यश देणारा आहे. येथील मूर्ती स्वयंभू असून धोंडू पौडकर यांना 1690 साली ही पाण्यात सापडली आणि 1725 साली कल्याणचे सुभेदार रामजी महादेव भिवळकर यांनी येथे देऊळ बांधले. मस्त दर्शन झाले ना?
एकदम भारी.
गणपती बाप्पाच्या किती जवळ जायला भेटते. इथे ना डायरेक्ट चरण स्पर्श वगैरे करता येतो. आमच्याकडे सगळे ब्लॉगर झाले ना, तर इकडून तिकडून नुसतं हॅलो गाईज, हॅलो गाईज आवाजच येत राहतो. इतने राग में देख रही रे.
अरे मैं बोल रही ना, तेरे पास माइक है ना, तो धीरे बोलना तू, चलेगा ना तेरे को.
अरे आंघोळीला तशी पण आंघोळ नाही केली ना तू सकाळी?
तुमच्या सर्वांच्या आधी मी आंघोळ केलेली आहे.
काही पण ते केस माग कर.
हे तर झालं सुरू, केस माग कर, केस माग कर, नाही तर घामपूस.
मम्मीचं किती भारी बड्डेच्या दिवशी दर्शन झालं.
येस, मस्त.
किती लवकर दर्शन झाले आणि किती शांततेत आणि मस्त दर्शन झाले. गणपती बाप्पाचे चरण पण स्पर्श करता आले.
एकदम मस्त.
आपला छोटा ब्लॉगर कुठे? ए चल रे, आज बाबा मॉडेल फोटोशूट चालू आहे या ठिकाणी.
छोटा ब्लॉगर आता फोटोग्राफर बनलाय.
तर आम्ही सगळ्या फॅमिलीने ना इथं मस्तपैकी आता फोटो वगैरे काढलेले आहे. मम्मी पप्पाचे अजून फोटो चालू आहे. अरे बस रे, बस बस, चला. तर आपल्या ग्रुपमधले जे पोर आहे ना त्यांच्यासाठी काहीतरी घेऊ म्हटलं हातातलं वगैरे. आता तेच बघतो आम्ही. होप सो काही इकडे भेटलं पाहिजे. अशा खेळायच्या घड्याळी घेऊ त्याला, अशा <laughs> हातातले बँड पाहिजे आहे की नाही?
हा.
आता बघू कुठे भेटतील. अगं मम्मी, ते पोरांसाठी काहीतरी घ्यायचं आपल्याला. शेवटच्या ठिकाणी नाही भेटले तर घेऊन टाकू ना. आता इथं आहे तर घेऊन टाकू ना. इकडं संकेतची हॉटेल आहे, संकेत हॉटेल. चल संकेत, पार्टी दे.
चल चल ना.
हा तर या ठिकाणी ना मम्मीने ते बघताय काय घ्यायचं काय नाही. मला तर ते स्वास्तिकचं आवडलंय.
अरे पण ते ना नंतर
स्वास्तिकचं छान आहे रे हे.
खराब होऊन जात.
हे पण छान आहे. किती बदक आहे, किती सुंदर आहे ते. मार्केटच्या बाजूलाच तलाव आहे. इथला मेनू बघ, तोंडाला पाणी आणणारा मेनू आहे. अरे तोंडाला पाणी आणणारा मेनू काय घ्यायचं? तर आम्ही हे बघा अशी साखळी घेतली पोरांसाठी. आवडतील ना त्यांना?
आवडते.
ना छोटस कुकर आहे, ते सुटकेस आहे, भांडे आहे ते. पप्पा मला ते भांडे घेऊन द्या.
कधी गेले मला भांडे?
शिंगणापूरला नाही गेलो.
शिंगणापूरला लहानपणी घेतले होते. अरे काय म्हणते माहिती का, मी आधी तर ट्रिप आलेली ना, तर मी म्हटलं शिक्षक लोकांचे किती आयुष्य मस्त फिरायला भेटतं. ती काय म्हणे, तू पण शिक्षक होय म्हणे, पण अमेरिकेला जाय म्हणे मग, आणि तिकडे 20-25 लाख रुपये पेमेंट घे म्हणे. पण मी काय शिकू लोकांना, म्हणजे स्टुडंटला मला इथे ब्लॉगिंग, मी ब्लॉगिंग शिकवल.
तुला जे येतं ते.
कमेंटमध्ये सांगा, मी जर ब्लॉगिंगचे क्लास घेतले किंवा व्हिडिओ एडिटिंगचे तर तुम्ही माझ्याकडे लावशाल का? एडिटिंग तर नाही, हा, तर लावशाल का क्लास?
ऍक्टिंग वगैरे.
मी शिकवल तुम्हाला मग असं म्हणाल. हा घ्या म्हणा, हॅलो गाईज. आरोहीला एक दोन व्हिडिओ वगैरे काढायचे होते. इथं एकदम भारी नेचर होता, आम्ही व्हिडिओ वगैरे पण काढलेले. आता आपल्याला जायचं आपल्या पाचव्या गणपतीकडे, म्हणजे थेऊरच्या चिंतामणीकडे. Everyone is comfortable. तू का बरं पुढे आला रे?
मागे जागा नाही ना.
हा कुछ भी.
जाऊ दे, चांगलं इथं.
आता मम्मीचा बर्थडे करायचा आपल्याला, सो नाईटला आपण हॉटेलला गेल्यावर करू, बट आता मम्मीला विश करून टाकू. बोला, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mummy, happy birthday to you. Mummy बघ, पप्पा जे टाळ्या वाजवत नाही, पप्पाला काय घेणं नाही बर्थडे.
मी पण करते स्वरावाने
पप्पा मम्मीला विश करा.
केलं मी.
काय म्हणा ना, happy birthday, I love you, happy birthday to you.
Happy birthday to you.
I love you म्हणा.
I love you, happy birthday.
अरे बाप, पप्पा मम्मीला I love you म्हणलं, मम्मी तू म्हणा I love you to.
चला आता बस झाले.
तर आता आमचा जो रूट आहे ना तो परत पुण्यातून जातोय आम्ही. तर हा जो दिसतोय ना हा पूर्ण खंडाळा घाट आहे, म्हणजे जुना जो खंडाळा घाट आहे ना त्यांनी चाललेलो आहे आपण. तर हा घाट लय दिवसानंतर चाललोय. इथं मी बाईकने पण आलेलो आहे माहितीये का, स्कूटीने.
हा, एकदा स्कूटीने डुएट घेऊन आला होता तू.
मी आणि प्रशांत आलो होतो ह्या रोडने, हाच रोड येतो म्हणून मला लगेच लक्षात आलं.
हा,
पण बघा ना कसा आहे, अरे बाप,
जागीच टर्न आहे आणि एकदम चढ पण आहे तिच्यात, है ना. हे समोर काढून एकदा एकदा ना आता ट्रकच्या समोर, हा लय भीती वाटते ट्रकच्या समोर नाही गेलं.
ट्रक असली ना पुढं, हा त्या ट्रक कधी माग येतील सांगता येत नाही, त्यांच्या कधी पण ब्रेक आणि ते फेल होता. आता हे बघ, ही पण रस्ता ट्रक बंद पडलेली आहे.
हो, लोड पण घेत नाही त्या गाड्यावर का, डायरेक्ट कशा मागे येतात.
जेव्हा ना व्ह्यू किती भारी आहे, इतका मस्त घाट आहे ना, खूप मजा येते. कसं ऍडव्हेंचर वाटतंय ना. अरे जाताना आम्हाला एवढी ट्रॅफिक लागली ना, बापरे.
हा,
प्रवास आहे ना किती पण लांबचा असला तर काही वाटत नाही, पण ही ट्रॅफिक 1-1.5 किलोमीटरची पण असली तर बापरे डोक्याला डायरेक्ट शॉर्ट होऊन जातो. इतकी ट्रॅफिक लागली माहिती का, खूप बोर झालो यार आम्ही. तर काही आम्ही ना पुण्यामध्ये आणि आता चाललाय संकेत. चल संकेत, बाय आता इथून पुढचा जो प्रवास आहे तो आपल्यालाच करायचा आहे.
बाय.
संकेतला आता ट्युशन वगैरे पण आहे. चल ऑल the best, चांगलं ट्युशन कर, ट्युशनच्या नावाने कुठे फिरू नको फक्त. मम्मीचा आशीर्वाद घेतोय का, दे ना का त्याला आशीर्वाद. 100 पोरींसोबत फिरो. अरे बापरे, तथाच तू. चल बालका, विजयी भव.
तुझं नाही येत.
कॅमेरा ठेवलेला आहे बरं का, एक ड्रोन कॅमेरा तुझ्यावर, इकडे तिकडे फिरू नको कुठं. मेट्रोनी चालला का? चल जाय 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 जाय.
मी आज ते नाही सगळं परत.
ए काहीतरी खाऊन घेशील रे. तर आज ना हर्षद आलेला आहे पुढे आणि अरे पाठीमाग गेली बघा झोपायला.
नाही समजलं.
नंतर तुम्हाला परत इकडे यावं लागेल सोडायला.
डायरेक्ट
तो प्रॉब्लेम.
जाऊ दे, चल बाय, जाय, पळ.
बाय.
पळ पोरे पळ.
हाव ना भाई ना, सांग तुम्ही.
ते समोर बघ, लायन कसं बनवलेलं आहे.
ते गिअर नसतं का, गिअर पासून बनवलेलं आहे. दर्शन घ्यायच्या पहिले म्हटलं एकदा पोटोबा करून घेऊ. तर आता मी जेवण करण्यासाठी थांबलोय, कारण मम्मीला, आरोहीला सगळ्यांनाच भूक लागली आहे आणि तुम्हाला तर माहिती आहे मला लवकर काही भूक लागत नाही. तर आमच्या ना आता मस्तपैकी जेवण झालेलं आहे. दिवस लय स्लो चालला ना.
हा ना, स्लो पण चाललंय. आपण आहे ना आपल्या शेड्यूल नुसार खूप लेट चाललेलो आहे.
चला, आपण 4 वाजता पोहोचायला पाहिजे होती, तर आता किती वाजले?
4 वाजतच, म्हणजे वाजलेच ऑलमोस्ट.
20 मिनिटं लागणार आहे अजून, 10 मिनिटं लेट आहे समजा आपण. चलो, तर चला आता दर्शनाला जाऊ. आम्ही गाडी या साईडला पार्क केलेली आहे. चलो.
10 रुपये, 10 रुपये. तू मोठा आहे पण तू छोटी गाडी
सगळे ब्लॉगर आहे बा आमच्याकडं. इथं काय फ्रुट्स मार्केट आहे का?
नाही.
फळं आणि ते जास्त दिसतंय आपल्याला. सगळ्या ठिकाणी ओळखते, लगेच आवाज देते भाऊ.
हा, आई आणि ते म्हणे तुमच्यामुळे आम्हाला बसच येत नाही म्हणे.
अष्टविनायक मधला आपला पाचवा गणपती म्हणजे थेऊरचा चिंतामणी. या मंदिरातील गणपती बाप्पाची मूर्ती स्वयंभू असून श्री मोरया गोसावी यांचे नातू श्री धरणीधर महाराज यांनी या मंदिराची पुनर्बांधणी केली. 100 वर्षानंतर पेशव्यांनी येथे एक सुंदर मंदिर व आकर्षक सभागृह उभारलं. हे मंदिर पूर्णपणे लाकडापासून बनलेलं आहे. त्या काळात हे मंदिर बांधण्यासाठी 40,000 रुपये एवढा खर्च आला होता. मंदिर खूपच सुंदर, आकर्षक आणि मजबूत आहे.
तर आता आमच्या पाचव्या गणपतीचे सुद्धा दर्शन इतके भारी झाले माहिती का, चिंतामणीचे सगळे दर्शन भारी होत चालले आपले. पुढचे पण दर्शन चांगले झाले पाहिजे आपले असे. चलो, आमचे दर्शन वगैरे इतके मस्त आले, सगळ्यांसोबत फोटो वगैरे पण काढले आम्ही. आम्हाला प्रत्येक ठिकाणी फोटो काढणारे भेटतात. सगळेजण आपल्यावर इतकं प्रेम करताय ना, त्याच्याबद्दल खरंच खूप आभारी आहे. आता आपल्याला जायचंय लेण्याद्रीला, तिथे ना गिरिजात्मज गणपती बाप्पा आहे, त्यांचं दर्शन घेण्यासाठी. पण मला असं वाटतं की आपल्याला जायला वेळ होईल, सो आता तर काही आपलं दर्शन होणार नाही, बट आपण मॉर्निंगला दर्शन घेऊ आणि आपला आजचा जो स्टे आहे तो लेण्याद्रीमध्ये करू. हे यार, तुम्ही अंजीर कधी घेतले?
तुला काय म्हणलं ना?
मला कुठं काय म्हणलं?
मग तू नाही बोलला.
मग बकेटीत असेल.
तू फोनवर बोलत होता माणसाला.
ओके, मग तुम्ही चान्स साधून घेतला.
नाही, मी ठेवेल तुला.
तुम्हाला मला आवडत पण नाही अंजीर तसं पण, पण मला चॉकलेट द्या ना पाठीमागून.
नाही नाही, खाऊन बघ, एकदम छान.
बस झाले ना चॉकलेट, आता किती खातो?
संपले. हा.
अरे धुवून दे ना. धुतले का? दे का अरे फोडून. तर अशी अपेक्षा करतो येताना जशी ट्रॅफिक लागली तशी ट्रॅफिक नाही लागली पाहिजे, कारण आम्ही त्या रोडनी म्हणजे एकच रोड 3-4 वेळेस पार केलेला आहे आम्ही. आज तरी काहीतरी नवीन रोड पाहिजे जायचा रूट. मला असं वाटतं वेगळाच रूट आहे ना हा, मंचर राजगुरुनगर असाच रूट आहे ना. पहिले आपल्याला राजगुरुनगर लागणार आहे, मग मंचर लागणार आहे, मग नारायणगाव, आणि आपल्याला परत नारायणगावला पण नाही बरं का, म्हणजे ओझर जे आहे ना ते अलीकडेच आहे, म्हणजे आपल्याला पहिले पुढे जाणं आहे परत मागे येणं आहे.
हा.
मी फक्त आहे ना आता कुठेतरी तोंड हातपाय धुवून घेतो भाऊ, म्हणजे मला एकदम फ्रेश वाटेल, कारण भरपूर ट्रॅव्हल करायचंय आम्हाला. हे बघा 106 किलोमीटर जायचं आहे आम्हाला आणि जवळजवळ 3 तास दाखवतोय इथं.
ते तर लय छान आहे.
8 वाजता पोहोचल असं सांगताय मॅप, बट आम्हाला वेळच लागतो, कारण आम्हाला आहे ना सीएनजी पण टाकावं लागणार. हे बघा सीएनजीची आपली गाडी कमी झालेली आहे. आपल्यात कोणाला गाणं येत नाही का? आमच्या पप्पाला लय भारी भारी गाणे येते. पप्पा म्हणा बरं काय एखादं गाणं.
म्हणा गाण्याच भेंड्या खेळू आपण.
हा हा गाण्याच्या भेंड्या हा.
भेंड्या? गाण्याचं बटाटे खेळू आपण. <laughs> ए हर्षद, तू आणि मम्मी तिथं एकमेकाला कसे प्रश्न विचारत होते, कसं विचारा ना ते हत्तीला.
हा. जाऊ दे.
हा, काय ते एकदा सांग ना, ऑडियन्सला पण माहित झालं पाहिजे आपल्या ते. हा, काय?
विचार.
तर प्रश्न विचारला होता की हत्ती फ्रीज मध्ये कसं ठेवणार?
मग हर्षदने काय उत्तर दिलं?
दरवाजा, फ्रीजचा दरवाजा खोलायचा, हत्तीला मध्ये टाकायचा, दरवाजा लावायचा.
हा, तर मग जिराफला कसं ठेवायचं?
आणि मग जिराफ.
मग माणूस काय म्हणाल, मी फ्रीजचा दरवाजा उघडल आणि जिराफला ठेवल, पण जिराफला तसं ठेवता येणार नाही कारण हत्ती फ्रीज मध्ये.
ना ती फ्रीज मध्ये. मग दरवाजा खोलायचा, हत्तीला बाहेर काढायचं, जिराफला मध्ये ठेवायचं आणि दरवाजा लावायचा.
हा, आणि अजून एक समजा असं की सगळे प्राणी ना वाघ आणि वाघिणीच्या लग्नाला गेले, फक्त एक प्राणी आला नाही. कोणता प्राणी? मग माणूस विचार करेल यार कोणता प्राणी नसेल आला, तर तो प्राणी कोणता हर्षद?
आरोहीलाच विचारू आपण.
जिराफ, कारण की तो फ्रीज मध्ये.
का बर? <laughs> लय भारी, लहानपणी लय भारी आम्ही ट्रिक क्वेश्चन विचारायचो. परत हा पण हत्ती आणि मुंगी लपंडाव खेळत असते, तर मुंगी मंदिरात लपती, हत्तीला कसं काय कळतं? मग लोक विचार करते मुंगीला बघितलं असेल, मुंगी दिसली असेल. मग असं नाहीये, त्याचं उत्तर असं आहे की मुंगीची चप्पल आहे ना बाहेर होती मंदिराच्या, मग हत्ती ती चप्पल बघतो. मग आता लोक हे लॉजिक लावतील, मुंगी काय चप्पल घालती का, मग हत्ती मुंगी काय लपंडाव खेळते का? आणि अजून कसं आहे, हत्ती जर तळ्यात पडला म्हणजे पाण्यात जर पडला तर वर कसा येईल?
हत्ती
मग कोणी म्हणतं पोहत येईल, कोणी म्हणतं चालत येईल, बट सिम्पल आन्सर आहे हत्ती ओला
पायाने.
ओला होऊन येईल.
होऊन येईल, पाण्यात पडल्यावर ओलं होईल ना.
ओला
एक ट्रिक क्वेश्चन आहे, असे लहानपणी लय विचारायचो मी. काय गं मम्मी, मला माझ्याकडे लय असा भांडार राहतोय असा प्रश्नांचा. मी कुठे गेलो ना संदीप आहे ते पण मला म्हणायचे हा विचार मग काहीतरी. मग आम्ही असं संध्याकाळी असं बसलो ना सगळे, मग असं प्रश्न विचारायचो, गेम खेळायचो.
कोणता परत
म्हणजे I can proudly से माझं लहानपण विदाऊट स्मार्टफोनचं होतं. It's proud feeling for me की हा, की असं गप्पा ठप्पामध्ये गेलंय.
ते छान होत ना. गोष्ट कहाणी.
बट आजकाल म्हणजे लहान पोरं पण अशा गप्पा गोष्टी जर करत असतील ना, मी तर म्हणतो यांच्या गोष्टी कसं राहत असेल, ही लॅम्बोर्गिनी, हे फॉर्च्युनर, ही मर्सिडीज, हे आणि ते आणि हे गेम तो गेम, असंच गप्पा राहत असतील. बट आमच्या लहानपणी आम्हाला हे गाड्या घोड्यांचं असं हे नव्हतं ना.
गोष्ट परत राक्षसाची, राजाची,
गोष्ट पण असं राजा राणीच्या गोष्टी राहायच्या, वेगवेगळ्या गोष्टी राहायच्या. मग असं कोणी घरात मोठं असलं ना ते गोष्टी सांगायचं आम्हाला. आपले बाबा पण बरं का गोष्टी सांगायचे.
गोष्ट.
हा, फक्त तर्क नव्हतं लागत, म्हणजे तथ्य काय निघल, बट गोष्ट सांगत होते. <laughs> आम्ही गाडीत सीएनजी टाकलं ना, आरोही बघा आता बॅक साईडला जाऊन बसलेली आहे. आमची मम्मी बघा कशी रिलॅक्स बसलेली आहे, पप्पा पण रिलॅक्स बसलेले. बसा बसा आरोही, राह झोपून आता एन्जॉय कर माग. हर्षद आहे मला कंपनी समोर. चलो बाबा गॅप पड गया. लगेच मागच्या गाडीवाली हॉर्न मारायला लागते. आमची मम्मी म्हणते थांब रे, म्हणजे डॉन दिसते आमची मम्मी. बड्डे गेले मग आज
अरे हा केक गिक आणायचा होता ना रे.
जाताना घेऊन आले. भारी जोक झाला. आमचे पप्पा काय म्हणे माहिती का, मम्मीचा बर्थडे म्हणे आज. हा, मी पण म्हटलं मम्मीचा बर्थडे आहे ना तर जाताना केक नेऊ म्हटलं. तर पप्पा काय म्हणे, हा हा आपण केक नेऊ म्हणे जाताना तिकडे बर्थडे करू. मम्मी म्हणे नाही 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 केक वगैरे नको. नाही पप्पा म्हणे न्यायचा म्हणे, केक न्यायचा म्हणे. मम्मी म्हणे नका खर्च करू म्हणे. नाही नाही पप्पा म्हणे खर्च करू दे म्हणे, 10 रुपयाचं का होत नाही केक घेऊ म्हणे.
10चा नाही म्हणलं, 10-20 रुपयाचा म्हणलं.
10-20 रुपयाचा म्हणले पप्पा.
20 रुपयाचा केक.
थोडं मागाचा बी घेऊ म्हणे जाईल 50.
50चा पण घेऊ शकतो, त्याला काय.
हा.
50 एक रुपयाचा पण घेऊ, त्याला काय एवढं.
हा मग उद्या खर्च 50 रुपयाचा केक मम्मीच्या बर्थडेला. तर काही ह्या प्रवासाला खूप जास्त मज्जा आली आणि फायनली पोहोचलो आम्ही लेण्याद्रीला. समोर बघा ती लेणी दिसतीये, आता तुम्हाला दिसत नसेल कारण ती लई दूर आहे, मी झूम करतो. ती लेणी आहे आणि तिथंच गणपती बाप्पाचं मंदिर आहे. तर आपल्याला आता तिकडंच जायचंय. आणि तिकडं हॉटेल वगैरे भेटेल ना अरे राहायला आपल्याला?
काय माहिती आता
तू आलेली ना लहानपणी? लहानपणी म्हणजे आता आलेली आठवीला.
आता आहे का ते?
मग.
किती वर्ष झाले त्याला?
भेटेल का?
मला काय माहिती.
येडीच रे बाबा ही. तर आम्हाला ना इथं भक्तनिवास मध्ये मस्त जागा पण भेटलेली आहे. मम्मी पप्पा सगळे ते पुढे गेले आणि चला आता ही बॅग घेऊन गाडी लॉक करून आपण पण जाऊया, आराम करायचा आहे बाबा. भक्तनिवास इतकं सुंदर आहे ना, हे बघा, हे VIP section actually इतकं मस्त आहे ना, किती छान आहे. वाव, किती छान आहे हर्षद. आता कशी मस्त झोप लागल. मी स्वस्त होतो ना, आमचे पप्पा म्हणे खालीच ऍडजस्ट करू म्हणे, खालीच झोपू म्हणे, बट खाली बेड वगैरे काहीच नव्हतं. मी पप्पाला म्हटलं, पप्पा एवढं ट्रॅव्हल केलंय, थकलोय, चांगली झोप झाली पाहिजे म्हटलं, इथं मस्त झोप लागल. वाव. पप्पा लावताय बुवा आता टीव्ही वगैरे. ऐ, कशी बसली. चला आपण आजचा ब्लॉग आपला याच ठिकाणी एंड करूया. होप सो तुम्हाला ब्लॉग बघायला खूप जास्त मजा आली असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा व्हिडिओतला कोणता पार्ट तुम्हाला आवडला आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye and
Take care.
तेवढं बोलायसाठी उठला होता का? झोप आता.